याच्या अगोदर ह्या चॅनलवर माझ्या मुलांचे व्हिडिओ आहेत आणि मुलांचे व्हिडिओ टाकायचे म्हणूनच हा हे चॅनल मी खरं तर चालू केले होते, पण नंतर नंतर मुलांची शाळा, अभ्यास ह्याच्यातून त्या व्हिडिओ टाकायला जमेनात. मग त्यानंतर मी पंधरा वीस दिवस व्हिडिओ टाकायचेच बंद केले. चॅनल मॉनिटायझर होण्यासाठी एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईमची खूप गरज असते.
तर माझं एक मत आहे फ्रेंड्स की आपण झाडेही लावलीच पाहिजे, कारण कारण झाडांमुळे हवा शुद्ध होते आणि शुद्ध हवा आपल्याला मिळाल्यामुळे आपले आपण अनेक आजारांपासून दूर राहू शकतो आणि घरातील किंवा घराबाहेरील वातावरणही प्रसन्न राहते.
आणि त्यानंतर ऑक्सिजनही आपल्याला शुद्ध मिळतो, त्यामुळे आपण थोडीफार का होईना झाडेही घरासमोर लावलीच पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुळशीचे झाड आपल्या घरासमोर आपण लावायलाच हवे, कारण तुळस हे माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. तुळशीमुळे वातावरण प्रसन्न राहते, तसेच आपल्या घरातील नकारात्मक वातावरण दूर होऊन घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. तसेच तुळशीमध्ये औषधी गुणधर्मही असतात. आपल्याला जर सर्दी, ताप, खोकला, घसा दुखत असेल तर आपण तुळशीच्या पानांचा काढा करून पिऊ शकतो. तसेच खूप त्यामुळे खूप आराम मिळतो. तसेच सकाळी अनुशपोटी जर आपण तुळशीची दोन पाने चावून खाल्ल्यास आपण कॅन्सरसारख्या भयानक आजारांपासून दूर राहू शकतो. म्हणून आपण तुळस ही लावलीच पाहिजे.
तर
नमस्कार मंडळी, सानिका फॅमिली ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ खास मी माझ्या स्वतःची ओळख करून देण्यासाठीच काढला आहे आणि तुमच्याशी थोडंसं बोलायचं पण आहे म्हणून काढला आहे. तर याच्या अगोदर ह्या चॅनलवर माझ्या मुलांचे व्हिडिओ आहेत आणि मुलांचे व्हिडिओ टाकायचे म्हणूनच हा हे चॅनल मी खरं तर चालू केले होते, पण नंतर नंतर मुलांची शाळा, अभ्यास ह्याच्यातून त्या व्हिडिओ टाकायला जमेनात. मग त्यानंतर मी पंधरा वीस दिवस व्हिडिओ टाकायचेच बंद केले आणि त्यानंतर आता कसं पण मी चॅनल चालू केलंच होतं मुलांचे टाकायचे म्हणून, मग बंद कशाला करायचं म्हणून नंतर आम्ही फार विचार केला आणि नंतर मी आता माझे व्हिडिओ टाकत आहे. तर आणि आता ह्या जानेवारी महिन्यापासूनच मी स्वतःचे व्हिडिओ टाकत आहे. तर पण त्यावेळी मी माझा फर्स्ट व्लॉग म्हणजे माझे स्वतःचे ओळख तुम्हाला करून दिली नव्हती, म्हणून आता मी तरी एक पाच सहा व्हिडिओ मोठे टाकलेले आहेत आणि दहा पंधरा छोटे व्हिडिओ मी या चॅनलवर टाकलेले आहेत. पण मला वाटले की माझी स्वतःची ओळख तुम्हाला करून दिली पाहिजे म्हणून हा मी आज छोटासा व्हिडिओ काढलेला आहे. तर माझी स्वतःची ओळख मी करून देत आहे. तर फ्रेंड्स, माझं नाव मनीषा आहे आणि मी कुडची या गावात राहते. कर्नाटकात कुडची हे गाव आहे, तुम्हाला माहिती असेल. मी एक हाऊसवाईफ आहे आणि घरीच असते.
त्यामुळे आणि मी इथून पुढे माझे व्हिडिओ डेली येत राहतील, पण त्याच्या अगोदर माझी ओळख सांग करून द्यावी म्हणून हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर प्लीज तुम्हाला एक मनापासून रिक्वेस्ट आहे, माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करत जा. माझे व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि कमेंटसुद्धा करत जावा, कारण तुमची कमेंट आल्यामुळे मला पुढचे व्हिडिओ काढण्यासाठी खरंच मनापासून प्रोत्साहन मिळेल. आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत जावा. आता मी जे जानेवारी महिन्यापासून मोठे व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यावर चारशे, साडेचारशे, पाचशे असेच व्ह्यू आहेत, परंतु त्याच्याही पुढे जाऊन तुम्हाला माहिती आहे की यूट्यूबवर एक हजार चॅनल मॉनिटायझर होण्यासाठी एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईमची खूप गरज असते आणि हे सगळं तुमच्या सपोर्टमुळेच पूर्ण होऊ शकेल. आणि मनापासून खात्री आहे की माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट कराल. आणि आणखीन एक तुम्हाला सांगते की तुम्हाला जर वेगळ्या विषयावर एखादा मी व्हिडिओ काढावा असं वाटत असेल तरी पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत जा, मी पुर पुरेपूर प्रयत्न करेन त्याच्यावर व्हिडिओ काढण्याचा. तर तुम्ही मला सपोर्ट कराल अशी मनापासून इच्छा व्यक्त करते तुमच्यासमोर. तर दुपारचं सकाळी मुलांची शाळा असते, दुपारी काम आवरल्यानंतर दोन ते चारच्या दरम्यानच मला थोडाफार दुपारी वेळ मिळतो. रे रेस्टसाठी जो वेळ मिळतो त्या वेळेतच मी व्हिडिओ काढत असते आणि अपलोडही करत असते. तर फ्रेंड्स, मी च आमच्या घराच्या शेजारी एक छोटीशी बाग लावलेली आहे आणि मला झाडं लावायला खूप आवडतात. तर चला तुम्हाला मी ती छोटीशी बाग दाखवते. चला तर मग बघूया.
मी कुंप घेणार आहे, कारण एक गुलाबाची कांडी आहे ती मी लावणार आहे आणि आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पटकन लागू होतात कोणतेही कांडी वगैरे झाडाची लावल्यावर, म्हणून मी ती लावणार आहे. चला तर मग लावूया. आधी मला यूट्यूबची जास्त काही माहिती नव्हती म्हणून मी स्वतःची ओळख करून दिली नव्हती आणि ह्या व्हिडिओत मी स्वतःची ओळख करून देण्यासाठीच हा व्हिडिओ काढला आहे, म्हणून मी या व्हिडिओचे नाव my first vlog म्हणूनच के दिलेले आहे.
तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि जर व्हिडिओ तुम्हाला काही चूक वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की जेणेकरून मी त्यात सुधारणा करू शकेल. आणखीन एक म्हणजे वाईट कमेंट करू नका प्लीज, कारण वाईट कमेंट आल्या की व्हिडिओ काढायला काढायलाही उत्साह राहत नाही आणि मला खूप वाईट वाटते. त्यामुळे प्लीज चांगल्या कमेंट करशीला अशी मी आशा व्यक्त करते. तर फ्रेंड्स, ही पहा मी झाडे लावलेली आहेत आणि हे समोर दिसते हे पांढऱ्या रुईचं झाड आहे. त्यानंतर माझ्याकडं तीन प्रकारची जास्वंदीची झाडे आहेत, कलर पा लाल कलरचीच आहेत परंतु वेगवेगळी आहेत. त्यानंतर हे गुलाबाचं आहे, त्याला आता नवीन फुटा फुटलेले आहेत, कारण मध्ये मी गुलाबाच्या झाडाचे कटिंग केले होते आणि त्यामुळे आता दुसऱ्या फांद्या फुट फुटून आल्या आहेत आणि कळ्या पण खूप छान लागलेल्या आहेत. हे पहा किती छान कळ्या आलेल्या आहेत.
त्यानंतर हे पहा, हे मोगऱ्याचं झाड आहे. फ्रेंड्स, याचा या फुलांचा वास तर खूप छान आहे आणि भरपूर फुले लागतात त्याला. आणि आताही भरपूर आहेत कळ्या अजून ह्याला, म्हणून मी कटिंग केलेलं नाही आहे. आणि सकाळीच माझ्या मुलगीने मोगऱ्याची फुले तोडलेली आहेत, पण केलेला आहे. तर फ्रेंड्स, आणि ही पहा दोन माझ्याकडे सीताफळची झाडे आहेत, ती काय मी लावलेली नाही आहेत, बी पडलेलंच सीताफळची झाडे आले आहेत माझ्याकडे. आणि पेरूचं झाड पण आहे, हे पहा, त्याला खूप पेरू लागतात.
नंतर हे छोटेसे झाड दिसत आहे, त्याचा पाला मी मसाले भात वगैरे बनवताना त्यात वापरते, की त्यामुळे भाताचा वास खूप छान येतो. तर फ्रेंड्स, हे पहा सगळी झाडे किती छान हिरवीगार दिसत आहेत, कारण दोन तीन दिवसापासून भरपूर पाऊस आहे.
तर ही गुलाबाची कांडी आहे, माझ्या मुलग्यानं आता घेऊन आला आहे. तर आता पावसाचा दिवस आहेत आणि खूप छान लागू होते, कोणतंही झाड लावला तर आता लागू होते पावसाळ्यात, त्यामुळे ही मी कांडी लावत आहे, गुलाबाची आहे. फ्रेंड्स, मला झाडे लावायला खूप आवडतात, म्हणून मी ही असंच कांड्या लावून लावूनच ही छोटीशी बाग तयार केली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हालाही झाडे लावायला आवडतात का ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझं एक मत आहे फ्रेंड्स की आपण झाडेही लावलीच पाहिजे, कारण कारण झाडांमुळे हवा शुद्ध होते आणि शुद्ध हवा आपल्याला मिळाल्यामुळे आपले आपण अनेक आजारांपासून दूर राहू शकतो आणि घरातील किंवा घराबाहेरील वातावरणही प्रसन्न राहते.
आणि त्यानंतर ऑक्सिजन हे आपल्याला शुद्ध मिळतो, त्यामुळे आपण थोडीफार का होईना झाडेही घरासमोर लावलीच पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुळशीचे झाड आपल्या घरासमोर आपण लावायलाच हवे, कारण तुळस हे माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. तुळशीमुळे वातावरण प्रसन्न राहते, तसेच आपल्या घरातील नकारात्मक वातावरण दूर होऊन घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. तसेच तुळशीमध्ये औषधी गुणधर्मही असतात. आपल्याला जर सर्दी, ताप, खोकला, घसा दुखत असेल तर आपण तुळशीच्या पानांचा काढा करून पिऊ शकतो. तसेच खूप त्यामुळे खूप आराम मिळतो. तसेच सकाळी अनुशापोटी जर आपण तुळशीची दोन पाने चावून खाल्ल्यास आपण कॅन्सरसारख्या भयानक आजारांपासून दूर राहू शकतो. म्हणून आपण तुळस ही लावलीच पाहिजे.
तर फ्रेंड्स, मी अशा प्रकारे आता ती गुलाबाची कांडी लावलेली आहे आणि साईडनं थोडंफार गवत वगैरे आहे ते काढून मी आता छानसं आळं करणार आहे त्याला, की जेणेकरून मी त्याच्यात थोडं पाणी ओतू शकेन. दोन तीन दिवसापासून भरपूर पाऊस पडत आहे, पण आजच पाऊस सकाळच्यान काही पडलेला नाही आहे आणि त्यामुळे थोडीफार माती ओलीच आहे, तरी पण मी थोडं पाणी घालणार आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला आमच्या पूर्ण घराच्या शेजारी शेतच दिसत असेल, कारण आम्ही मळ्यातच राहतो. क साईडनं आमच्या घराच्या पूर्ण शेत आहे आमचं आणि शेताच्या मध्येच आमचं घर बांधलं आहे, त्यामुळे आम तुम्हाला शेत दिसत आहे संपूर्ण आमची शेती आहे. त्या मी एक व्हिडिओ टाकलेला आहे काही दिवसांपूर्वी, त्यामध्ये मग आमची शेती पूर्ण मी दाखवलेली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि मी इथून पुढे शेतीचे व्हिडिओही जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न करेन.
तर ती गुलाबाची कांडी मी आता लावलेली आहे आणि आता पावसाळा असल्यामुळे खूप छान फुटते. आणि तर तुम्हीही झाडे नक्की लावा, कारण घरापाशी झाडेही असायलाच हवीत. तर आणि कशी वाटली आमची छोटीशी बाग, तर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला अनेकदा फ्रेंड्स तुम्हाला सांगत आहे, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पू व्हिडिओ माझा पूर्ण बघत जावा, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. जर मा जर माझ्या व्हिडिओत तुम्हाला काही चूक वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की जेणेकरून मी त्यात सुधारणा करेन. आणि माझ्या चॅनलचं नाव सानिका फॅमिली व्लॉग आहे. माझ्या मुलगीचं चॅनल काढलं, मुली मुलगीसाठी चॅनल काढलं होतं म्हणून मी माझ्या मुलगीचंच नाव ठेवलेलं आहे आणि माझं नाव मनीषा आहे. तर आमच्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मग, कसा वाटला माझा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर कमेंटमध्ये. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.